ओरिसा राज्यामध्ये भाजप सरकार सत्तेवर आल्यानंतर महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली. बलात्कार, सामूहिक बलात्कार, महिलांची हत्या आणि महिला बेपत्ता होण्याच्या घटना सातत्याने वाढतच आहेत. गेल्या पाच वर्षात जवळपास पासष्ट हजार बलात्काराच्या घटना समोर आल्या आहेत. ही संख्या सातत्याने वाढतच आहे. या महिला अत्याचाराच्या चिंताजनक विषयांची चौकशी करण्यासाठी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने सत्यशोधक समिती गठीत केली होती. या समिती सदस्य खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेस महासचिव दीपा दास मुंशी, खासदार रणजित रंजन, खासदार एस ज्योती मणी आणि श्रीमती शोभा ओझा यांनी आपल्या चार दिवसीय दौऱ्यात ओरिसा येथे जाऊन गोपाळपूर, फुलबणी, कंधमाळ, हरिश्चंद्रपूर, गोलनाथारा, टिकबळी, गंजम, भुवनेश्वर आणि इतर ठिकाणच्या अमानवी सामूहिक बलात्काराच्या घटनास्थळी भेट देऊन पीडितांची भेट घेतली, त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली, नागरिकांशी चर्चा केली. तसेच तेथील स्थानिक प्रशासन आणि पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन तपासाबाबत सखोल चर्चा करून माहिती घेतली. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितले की या चौकशीमधून असे दिसून आले की भाजपच्या डबल इंजिन सरकारमध्ये महिला सुरक्षा केवळ एक नारा उरला असून प्रत्यक्षात मात्र ओरिसामधील भाजप सरकारच्या निष्काळजीपणामुळे आणि उदासीनतेमुळे गुन्ह्यांना प्रोत्साहन मिळून महिला अत्याचार घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. हे अतिशय चिंताजनक आहे. सत्यशोधक समिती आपला अहवाल अखिल भारतीय काँग्रेस कमिटी आणि देशातील जनतेसमोर मांडणार आहे. प्रतिनिधी मोहसिन आतार, सोलापूर.